या प्रकरणी एक अपडेट बातमी समोर येते. वाहन चालकासंदर्भात ही बातमी आहे. Pune पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाला Pune पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. वेदांत अगरवालच्या वाहन चालकाला पोलीस पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणी पोलीस अधिक चौकशी करतायत, अधिक तपास सुरू आहे. Pune पोलिसांकडून या प्रकरणी कसून तपास सुरू आहे. वेदांत अगरवालच्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोर्शे दुर्घटना प्रकरणी बातमी समोर येते आहे. Pune पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता या प्रकरणी पोलिसांचे अधिक तपास सुरू आहे. वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाकडून या संदर्भात काही माहिती मिळते का यासाठी आता Pune पोलीस अधिक तपास करतायत. काही धागेदोरे या संदर्भात सापडतात का किंवा आणखी काही माहिती मिळते का यासाठी आता Pune पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून या प्रकरणी आता Pune पोलिसांची अधिक चौकशी सुरू आहे. वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून काही धागेदोरे मिळतात का या संदर्भात Pune पोलिसांचा तपास सुरू आहे. Pune पोलीस चालकाची चौकशी करणार आहेत. अपघाताच्या वेळेस ड्रायव्हर गाडीत होता का, सोबतच वेदांतकडून गाडी चालवण्यासाठी मागितली होती का पण त्यांनी ती दिली नाही का, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि या संदर्भात पोलिसांचा आता कसून तपास सुरू होणार आहे आणि यानंतर यातून काही माहिती ही समोर येणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. रोहन, वेदांत अगरवालच्या वाहन चालकाला ताब्यात घेतलेला आहे, त्यामुळे आता पोलिसांच्या तपासाला अधिक वेग येईल. काय माहिती आहे या संदर्भात अपडेट?
अगदी बरोबर आहे. काही वेळापूर्वी जे ते वेदांतच्या ड्रायव्हरला जे आहे ते Pune पोलिसांनी ताब्यात घेतलेला पाहायला मिळतंय. ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेला आहे की केवळ चौकशीसाठी त्यांना या ठिकाणी आणलेलं आहे याबाबतची अधिकृत स्पष्टता अजून नाही. परंतु आज Pune पोलीस आयुक्तालयामध्ये विशाल अगरवाल देखील आहे, सुरेंद्र अगरवाल देखील आहे आणि ड्रायव्हर देखील आहे. हे तिघ जण जे आहेत ते पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्येच आहेत, विविध ठिकाणी ते आहेत. या तिघांची एकत्रितपणे देखील चौकशी Pune पोलीस करू शकतात अशी शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे पोलिसांनी जो आहे तो पोलीस कोठडी विशाल अगरवालला मिळाल्यानंतर त्याचा चांगला उपयोग करण्यासाठी Pune पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये पावले टाकायला सुरुवात केलेली पाहायला मिळतात. आज सकाळपासूनच इंट्रोडक्शनला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते Pune पोलिसांनी सुरुवात केलेली आहे.
काही वेळापूर्वी सुरेंद्र अगरवाल यांच्या चौकशीला सुरुवात केलेली आहे, तर दुसऱ्या ठिकाणी विशालची देखील कसून चौकशी जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. तर ड्रायव्हरला देखील Pune पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, कारण त्या ड्रायव्हरने काही दिवसांपूर्वी जबाब दिलेला होता की मी गाडी चालवायला मागितली परंतु वेदांत अगरवाल यांनी गाडी चालवायला दिली नाही, परंतु ड्रायव्हर मी होतो आणि मी गाडी चालवणं त्या ठिकाणी गरजेचं होतं, पण मी गाडी चालवायला मागितली होती त्यांना, परंतु वेदांनी जी आहे ती दिली नाही, अशा प्रकारचा जबाब Pune पोलिसांना दिलेला आहे. आणि हा जबाब जो आहे तो Pune पोलिसांनी काल कोर्टामध्ये देखील मांडलेला पाहायला मिळाला होता. आणि याच आधारे जे आहे ते विशाल अगरवालची पोलीस कोठडी Pune पोलिसांनी मागितलेली होती. आणि आत्ताच्या घडीला तरी Pune पोलीस आयुक्तालयामध्ये ड्रायव्हर देखील आहे, वेदांतचे वडील आणि आजोबा या दोघं देखील Pune पोलीस आयुक्तालयामध्ये आहेत आणि त्यांची चौकशी सध्या Pune पोलिसांकडून सुरू असलेली पाहायला मिळते.
जी जी मात्र रोहन, वेदांत अगरवाल याचा ड्रायव्हर याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा किती मोठा दुवा आहे या तपासामध्ये?
अतिशय अतिशय मोठा दुवा हा असणार आहे, कारण का ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळेस त्या गाडीमध्ये तीन लोक होते, एक वेदांतचा मित्र, वेदांतचा ड्रायव्हर आणि स्वतः वेदांत. त्यामुळे सगळ्या घटनाक्रमाचा साक्षीदार जो आहे तो हा ड्रायव्हर आहे.
हो.
त्यामुळे या ड्रायव्हरकडून अतिशय महत्वाची माहिती जी आहे ती Pune पोलिसांना मिळणार आहे. आणि या दृष्टीने जे ते Pune पोलीस सध्या तपास करताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी अपघात झाल्यानंतर लगेचच ड्रायव्हरला ताब्यामध्ये घेण्यात आलं होतं, त्याचा जबाब जो आहे तो नोंदवण्यात आला होता, परंतु तो गाडी चालवत नसल्यामुळे जे ते अटकेची कारवाई त्याच्यावरती झाली नव्हती. परंतु आता जे आहे ते Pune पोलिसांनी त्याला पुन्हा एकदा ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि याचा अतिशय खोलामध्ये जाऊन या सगळ्याचा तपास करण्यासाठी Pune पोलीस जे ते प्रत्येक इसमाला, प्रत्येक जो यामध्ये सस्पेक्ट असेल त्या प्रत्येकाला घेरून चौकशी करत असताना सध्या तरी पाहायला मिळत आहे. जगदीश.
जी तर रोहन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.